उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या नावावर आज राज्यसभेच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होताच बारामतीतील भिगवण चौकात फटाके फोडत गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करीत एकमेकांना लाडू भरवून आनंद साजरा केला.
राज्यसभेवरती आदरणीय सुनेत्रा वहिनी साहेबांची निवड झाली, त्याबद्दल सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. खऱ्या अर्थानं गेले वीस वर्ष वहिनी साहेबांनी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बारामतीमध्ये एक सामाजिक काम केलं, एक सामाजिक चळवळ उभी केली. त्याचंच फळ म्हणून आज आदरणीय वहिनी साहेबांना राज्यसभेला खासदार म्हणून जाण्याचा त्या ठिकाणी योग आला आणि वहिनी साहेबांचा खासदार होण्याने निश्चितच बारामती लोकसभा मतदारसंघ आणि बारामतीला त्याचा फायदा होईल. सर, मी वहिनी साहेबांना आजच्या दिवशी खासदारकीच्या
Suraj Devkate, Star Maharashtra News.